Good evening friends. पुन्हा एकदा आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी व इतर सर्वांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवित आहे. त्या व्हिडिओचा आनंद आपण घेतला पाहिजे. त्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणारी माहिती व नॉलेज आपण घेतलं पाहिजे. आपल्याला जीवनात ते कामी आल्याशिवाय राहणार नाही. लक्षात घ्या, इंग्रजीमध्ये हा जो सी आहे, सी याचा उच्चार हा क होतो. काय होतो? क होतो. इंग्रजीमध्ये हा जो सी आहे याचा उच्चार क होतो. इंग्रजीमध्ये हा जो के आहे याचा उच्चार देखील क होतो. आणि इंग्रजीमध्ये सी के, म्हणजे सी हे व्यंजन आहे आणि के हे देखील व्यंजन आहे. हे दोन व्यंजन मिळून क तयार झालेला आहे. या क चा उच्चार देखील, म्हणजे सी के चा उच्चार देखील क आहे. मग नेमकं आपण जेव्हा इंग्रजीच्या स्पेलिंग तयार करत असतो, तो इंग्रजीच्या स्पेलिंगमध्ये किंवा त्या शब्दांमध्ये क उच्चाराच्या दृष्टीने नेमकं सी वापरावा, के वापरावा का क म्हणून सी के वापरावा, असा गोंधळ निश्चितच आपल्या मनामध्ये निर्माण होऊ शकतो. पण आजचा हा व्हिडिओ आपण जर संपूर्ण पाहिला तर आपल्याला क या संदर्भात कोणत्याही प्रकारची व कधीही कशाचीही अडचण भासणार नाही. लक्षात घ्या, इंग्रजीमध्ये ए, ओ आणि यू, लक्षात घ्या बरं का, इंग्रजीमध्ये ए, ओ, यू यांच्या अगोदर, इंग्रजीमध्ये ए, ओ, यू यांच्या अगोदर क उच्चाराच्या दृष्टीने जर आपल्याला या तिघांपैकी वापरायचे असेल तर नेमकं सी वापरावा, के वापरावा का सी के वापरावा? मग मी काय म्हणतोय की इंग्रजीमध्ये ए, ओ, यू या तीन स्वरांच्या अगोदर, म्हणजे कोणताही एक स्वर असेल त्या शब्दामध्ये, तर या तीन स्वरांच्या अगोदर क साठी हा सी वापरतात. नियम काय सांगितला मी? इंग्रजीमध्ये शब्दांमध्ये जर ए असेल, ओ असेल किंवा यू असेल, या तिघांपैकी कोणतंही अक्षर असेल, यांच्या अगोदर क उच्चाराच्या दृष्टीने आपण सी वापरू शकतात. कसं बघा, त्याचे स्पेलिंग घेऊ तुम्ही. कॅप, दुसरी स्पेलिंग घेतो कार, त्याच्यानंतर कॉम, राईट, त्याच्यानंतर कॉमन, त्याच्यानंतर कॅरट, राईट, त्याच्यानंतर करंट, लक्षात घ्या, मी काय म्हटलं की इंग्रजीमध्ये ए, ओ, यू या तीन अक्षरांच्या अगोदर क उच्चाराच्या दृष्टीने सी वापरतात. मग बघा, या ठिकाणी ए आहे, या ठिकाणी देखील ए आहे, या ठिकाणी ओ आहे, या ठिकाणी देखील ओ आहे, या ठिकाणी देखील ए आहे आणि या ठिकाणी देखील यू आहे. म्हणजे ए, ओ, यू या तीन स्वरांच्या अगोदर क या दृष्टीने, क या उच्चाराच्या दृष्टीने, प्रोनाऊन्सिएशनच्या दृष्टीने क म्हणून जर आपल्याला वापरायचं असेल तर 100% सी वापरा, आपली स्पेलिंग चुकणार नाही. राईट? त्याच्यानंतर बघा, दुसरा नियम काय म्हणतो, लक्षात घ्या. अतिशय सोप्या भाषेत आपल्याला समजेल असं मी सांगत आहे. इंग्रजीमध्ये I, E आणि वाय, लक्षात घ्या, इंग्रजीमध्ये I, E, Y च्या अगोदर, इंग्रजीच्या शब्दांमध्ये I, E, Y च्या अगोदर क उच्चाराच्या दृष्टीने, क प्रोनाऊन्सिएशनच्या दृष्टीने के वापरावा. राईट? मग बघा कसं, मी तुम्हाला सांगतो. किक, किक, त्याच्यानंतर काइंड, काइंड, त्याच्यानंतर किंग, किंग, त्याच्यानंतर केप्ट, कीप, कीप, त्याच्यानंतर मार्केट, मार्केट, त्याच्यानंतर बास्केट, त्याच्यानंतर केनल. लक्षात घ्या, मी काय सांगितलं नियम तुम्हाला की इंग्रजीमध्ये शब्दांमध्ये I, E, Y असेल तर क या दृष्टीने या तिघांपैकी जर आपल्याला कोणतं अक्षर वापरायचं असेल तर के वापरावा. बघा, किक स्पेलिंग मध्ये आय आहे, काइंड स्पेलिंग मध्ये पण आय आहे, किंग स्पेलिंग मध्ये देखील आय आहे, केप्ट स्पेलिंग मध्ये ई आहे बघा, कीप स्पेलिंग मध्ये देखील ई आहे, मार्केट या स्पेलिंग मध्ये देखील ई आहे बघा, लक्षात घ्या. त्याच्यानंतर बास्केट स्पेलिंग मध्ये देखील ई आहे आणि केनल स्पेलिंग मध्ये देखील ई आहे. म्हणजे सांगण्याचा अर्थ असा आहे की क दृष्टीने नेमकं सी वापरावा, के वापरावा का सी के वापरावा, आपली चूक होणार नाही. बघा, त्याच्यानंतर पुढचा नियम काय म्हणतो, लक्षात घ्या. पुढचा नियम काय म्हणतो? जर इंग्रजी शब्दांमध्ये सिंगल व्हॉवेल असतील, सिंगल व्हॉवेल म्हणजे काय? ए, ई, I, O आणि यू.
हे पाच व्हॉवेल्स आहेत, स्वर आहेत, हे तुम्हाला, मला, सगळ्या जगाला माहिती आहे, बरोबर आहे की नाही? मग या पाच स्वरांपैकी कोणताही एक सिंगल व्हॉवेल असेल, म्हणजे ए असेल किंवा ई असेल किंवा आय असेल किंवा ओ असेल किंवा यू असेल, या पाच व्हॉवेल्स पैकी कोणताही एक व्हॉवेल असेल आणि त्याचा आवाज जर शॉर्ट साऊंड असेल. आता शॉर्ट साऊंड म्हणजे काय मराठीमध्ये? ऱ्हस्व स्वर. शॉर्ट साऊंड म्हणजे काय मराठीमध्ये? ऱ्हस्व स्वर. जर या एक म्हणजे या पाचही स्वरांपैकी शब्दांमध्ये कोणताही स्वर आला असेल आणि त्यांचा आवाज जर ऱ्हस्व असेल, आता ऱ्हस्व म्हणजे काय? ते अक्षर उच्चारण्यासाठी लागलेला वेळ जर कमी असेल तर ऱ्हस्व, जास्त अधिक वेळ लागत असेल तर दीर्घ, है ना? समजतंय? लॉंग साऊंड आणि शॉर्ट साऊंड. मग आता ए हा जो आहे याचा शॉर्ट साऊंड बघा, ॲ आहे, राईट? ईचा ए आहे, आयचा ई आहे, ओचा अ आहे आणि यूचा अ आहे. आता ए चे अनेक उच्चार आहेत, ई चे अनेक आहेत, आय चे अनेक आहेत, ओ चे अनेक आहेत आणि यू चे पण अनेक आहेत. पण हे जे काही त्यांचे उच्चार आहेत हे शॉर्ट साऊंड आहेत, म्हणजेच काय? ऱ्हस्व स्वर आहेत. मग या ॲ, ए, ई, अ, अ यांच्यापैकी जर कोणताही आवाज येत असेल त्या शब्दांमध्ये, त्याच्या अगोदर किंवा त्या शब्दांमध्ये क या दृष्टीने काय वापरावा? सी के वापरावा. बघा, लक्षात घ्या. आता मी लिहितो एक शब्द, बॅक. बघा, हा सी के म्हणजे काय? सी के म्हणजे काय? क. आणि हा अ म्हणजे काय? ॲ. बघा, बॅक म्हणजे ऱ्हस्व स्वर निघाला की नाही? शॉर्ट साऊंड निघाला की नाही? त्याच्यानंतर बघा, शॉर्ट. शॉर्ट. आता इथं ओ आहे, तर ओचा काय आवाज निघाला? अ, शॉर्ट, राईट? त्याच्यानंतर सिक. सिक म्हणजे काय? आजारी. बघा, आय म्हणजे ई, सिक. येते ना लक्षात? त्याच्यानंतर बघा, लॉक, LOCK, lock म्हणजे कुलूप. बघा, हा ओ, अ, राईट? त्याच्यानंतर बघा, कॉक, राईट? त्याच्यानंतर बघा, डक. डक. बघा, हा you, duck. त्याच्यानंतर सक. तुम्ही देखील हजारो शब्द शोधू शकता. आलं लक्षात? म्हणजे शॉर्ट साऊंड कसे ओळखायचे किंवा ऱ्हस्व स्वर कसे ओळखायचे? जेव्हा ए, ई, I, O, U या पाच स्वरांचे आवाज, जेव्हा एचा ॲ आवाज येईल, जेव्हा ईचा ए आवाज येईल, आयचा ई आवाज येईल, ओचा अ आवाज येईल आणि यूचा अ आवाज येईल, तेव्हा समजून घ्यायचं हे शॉर्ट साऊंड आहे. पण इथं जर ओ, ऐ, ऑ असे उच्चार आले तर हे काय झाले? लॉंग वॉवेल झाले, म्हणजे लॉंग साऊंड झाले हे. बरोबर आहे की नाही? तर लक्षात घ्या, आपण बॅगची स्पेलिंग लिहिलेली आहे, शॉर्टची स्पेलिंग लिहिलेली आहे, सिकची स्पेलिंग लिहिलेली आहे, लॉक लिहिलेलं आहे, कॉक लिहिलेलं आहे, डक लिहिलेलं आहे, सक लिहिलेलं आहे. मग तुम्हाला कळलं असेल नेमकं क या दृष्टीने सी वापरावा का के वापरावा का CK वापरावा. तर हा व्हिडिओ आपला कसा वाटला? याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.